नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. Parijat co-operative credit societyचे chairman Krishna Dhumal यांचा वाढदिवस संचालक मंडळ व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने केक कापून साजरा केला. Parijat cooperative credit societyचे नव्याने बोधचिन्ह तयार करण्यात आले. या बोधचिन्हाचे प्रकाशन सोहळाही पार पडला. बोधचिन्हाचे चेअरमन कृष्णा धुमाळ यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप जाधव यांनी बोधचिन्हाचे महत्त्व पटवून दिले.
या बोधचिन्हामध्ये आपण काय काय हे केलेलं आहे अंतर्भूत, याच्याबद्दल मी आपले थोडक्यात माहिती देतो. म्हणजे हेच का म्हणजे आपण नुसतं म्हणतो बोधचिन्ह, पण त्यात आपण काय अंतर्भूत आहेत बाबी याबद्दल थोडी कल्पना देतो. आपलं नाव संस्थेचं पारिजात आहे. म्हणजे पारिजात म्हणजे काय केवळ वृक्ष आणि फुल नाही, तर त्याला काही प्राचीन आणि ऐतिहासिक महत्व आहे. ते आपल्याला सर्वांना ज्ञातही असेल, तरी सुद्धा मी आपल्याला पुनश्च एकदा सांगू इच्छितो की देव आणि राक्षस यांचा मध्ये जे काही युद्ध म्हणजे समुद्र मंथन झालं, त्यामध्ये जे काही रत्न
यावेळी चेअरमन कृष्णा धुमाळ यांना शुभेच्छा देण्यासाठी उपाध्यक्ष कैलास खोपडे, संचालक श्रीपती गरुड, दीपक टेळे, अमृत पाटील, आनंदा आंबवले, अनंत प्रभाळे, राजेंद्र कोंडे, कमलाकर कदम, शिवाजी महाडिक, मंगल खोपडे, रसिका शिंदे, शिवाजी विजय मोरे, मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप जाधव, महाव्यवस्थापक तानाजी शिंदे, अन्य अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
दिवस आहे. आपल्या संपूर्ण परिवाराच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने त्यांना उदंड, निरोगी, आयुष्य लाभो, त्यांना यापुढील आयुष्यात सुख, समाधान, आरोग्य, धनसंपदा आणि दीर्घायुष्य लाभो असे आपण प्रार्थना करूया. त्याच त्यांना शुभेच्छा आणि सदिच्छा आणि त्यांना विनंती करतो की आपण केक कापावा अशी विनंती करतो.
धुमाळ साहेब यांचा 60वा वाढदिवस आहे. तसंच आपल्या संस्थेचं त्यांच्या 60व्या वाढदिवसाच्या निमित्ताने संस्थेचं जे आत्तापर्यंत 28 वर्षाचे बोधचिन्ह होतं, ते आपण आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जो बोधचिन्हाचा इनॉग्रेशनचा कार्यक्रम ठेवला होता, तोही खूप अतिशय चांगल्या प्रकारे बोधचिन्ह आपण बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये जाधव साहेब, एकनाथ शिंदे साहेब सर्वांनी खूप मेहनत घेऊन अतिशय 3 महिने झाले त्या बोधचिन्हावर काम करत होते. खूप चांगल्या प्रकारचं बोधचिन्ह आपला आज इनॉग्रेशनचा कार्यक्रम झाला. तसंच आत्ता ह्या 28 वर्षाच्या कालामध्ये मी जवळजवळ 15 वर्षे अध्यक्षपद होतो. त्याच्यानंतर आता धुमाळ साहेब जवळजवळ 13 वर्षे झाले, आता 28 वर्ष आपल्या संस्थेला झाले. अतिशय चांगल्या प्रकारे काम करत असताना एकमेकाचं सहकार्य, धुमाळ साहेबांचं सुद्धा ही संस्था वाढवण्यामध्ये, डेव्हलपमेंट करण्यामध्ये सुरुवातीपासून अतिशय मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. सर्वांनी पाहिलेलं आहे, सर्व संचालक, माझे सर्व मित्र, सर्व अधिकारी, या सर्वांनाच माहिती की ही संस्था आपण कशी उभी केली, कुठून उभी केली, कशी आली आणि किती मेहनत प्रत्येकाने केलेली. इथं कुणाचंही वैयक्तिक असं माझं असू द्या, धुमाळ साहेबांचं असू द्या, टेळे साहेबांचं, असं वैयक्तिक कुणाचं काही त्याच्यासाठी हे नाही, सगळ्यांचं योगदान पारिजातला आहे. म्हणून आज पारिजातचा जो वृक्ष आज इथपर्यंत आलेला आहे, त्याचं कारण आहे की अण्णा असतील, राजू कोंडे असतील, अण्णा प्रभाळे असतील, अमृत पाटील असतील, सगळ्यांनी आपापल्या परीने आपल्या आपल्या अंगातल्या गुणांनी जे संस्थेला योगदान केलेलं आहे ते खरंच अगदी मोलाचं आहे. त्या या कामकाजामध्ये, विकासामध्ये अगदी सुरुवातीपासून आपले कर्मचारी असतील, सचिन रणवरे असतील, एकनाथ असेल, सर्वांनी नलवडे असतील, खूप चांगल्या प्रकारे काम करून आज आपण खूप मोठी भरारी घेत आहोत. आणि आत्ताच्या इथून पुढच्या कालावधीमध्ये जशी 28 वर्ष आपण काम केलं, तसंच नवीन एक पारिजातच्या विकासामध्ये ज्यांचा जे सिंहाचा वाटा आहे किंवा ज्या आत्ता इथून पुढच्या कालावधीमध्ये जे नवीन आपल्याला पारिजातच्या डेव्हलपमेंटसाठी, विकासासाठी संदीप जाधव साहेब आज या ठिकाणी आपल्या या सगळ्या पारियाच्या परिवारामध्ये सहभागी होऊन जे काम करतायत ते खरंच वाखाणण्यासारखं आहे. त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या आत्तापर्यंतच्या केलेल्या कामाचा जो अनुभव आहे तो पारिजातला इथून पुढे नेण्यासाठी नक्कीच पारिजातचा रथ, पारिजातची जी घोडदौड आहे नक्कीच कितीतरी पटीने वाढेल असं मला वाटतं. याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मुळात म्हणजे आत्तापर्यंत जसं आपण एकत्र काम केलं, एकमेकाच्या विचाराने केलं, एकमेकाच्या सहकार्याने केलं, एकमेकाला बरोबर घेऊन केलं, तसंच यापुढेही आपल्याला इथून पुढचा जो कालावधी आहे तो खूप मोठा ग्रोथचा कालावधी आहे आणि खूप मोठं गुडविल पारिजातने निर्माण केलेलं आहे. जाधव साहेबांना पण मी सांगेल की नक्कीच आत्तापर्यंत पारिजातनी कुठेही कमी नाही. धुमाळ साहेबांच्या काळामध्ये असेल, माझ्या काळामध्ये असेल, प्रत्येक वर्षी पारिजातनी पारितोषिकं मिळवलेली आहेत. महाराष्ट्र राज्याची मिळाले आहेत, बँकोचे मिळालेले आहेत, इतर सगळे पारितोषिकं पारिजातनी मिळाले. मग नक्कीच काम चांगलं आहे. आपल्याला आज खूप मोठं नाव पारिजातचं आहे. ज्ञानदीप असेल, शिवकृपा असेल, बाकी इतर मोठ्या संस्था असेल, त्यांच्याबरोबर घेतलं जातं. आपल्याला या पुढच्या कालावधीमध्ये सगळ्यांनी जर तन मन धन अर्पण करून केलं तर पारिजात मला वाटत नाही की फार थोड्या दिवसामध्ये फार उच्चांक गाठेल असं एक जाधव साहेबांच्या कलेकडे, त्यांच्या कामाकडे, त्यांच्या गुणवत्तेकडे आणि ते जे आता स्टाफला देत आहेत, जे त्यांच्या विचाराचं, त्यांच्या त्यांच्या अनुभवाचं जे योगदान करतायत आणि त्यांनी सुद्धा या या ठिकाणी येताना कधी असा विचार केला नाही की मला किती तिकडे किती पगार होता, इथं किती होता. धुमाळ साहेबांच्या एक मेहनतीने किंवा त्यांच्या शब्दाला मान देऊन जाधव साहेब इकडे आले आणि खरंच त्यांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि पारिजातला नक्कीच या जडणघडणीमध्ये त्यांचा आमचा जसा आत्तापर्यंत सिंहाचा वाटा होता तसाच इथून पुढच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असेल असं मी एक त्यांच्याकडून मी एक आपली ही घेतो की नक्कीच ते मला आपल्या पारिजातला उभारी आणतील असं मला वाटतं. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये धुमाळ साहेबांचं पण खूप खूप असं आपल्या सर्व पारिजात परिवाराच्या वतीने, सर्व संचालकांच्या वतीने, पारिजात कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि सर्व सभासदांच्या वतीने खूप खूप असे धन्यवाद देतो आणि इथून पुढचं आयुष्य निरोगी आणि भरभराटी जावं असं मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पारिजात संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक धुमाळ साहेब यांचा 60वा वाढदिवस आणि या वाढदिवसाचे औचित्य साधून आज पारिजात संस्थेचा हा बोधचिन्हाचा कार्यक्रम अतिशय खूप चांगला कार्यक्रम होता, कारण खूप वर्ष झाला हा आपला बोधचिन्ह जुन्या म्हणजे जुन्या ह्याच्यामध्ये ते दिसत होतं की आता तो थोडा नवीन काहीतरी पाहिजे डिजिटल ह्याच्यामध्ये. त्याप्रमाणे आज चांगला असा एक बोधचिन्ह आपल्या संस्थेचं औचित्य साधून आज त्याचं पण आपण आज अनावरण केलं. आणि मी धुमाळ साहेबांना आज वाढदिवसाच्या निमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना यापुढील आयुष्य निरोगी आणि भरभराटीचं जावं, मी आज सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पारिजात परिवाराचा नवीन बोधचिन्ह आणि माझा वाढदिवस असा एकत्रित साजरा करण्याचा जो योग आला आहे, मी स्वतःला भाग्यवान समजतो की संस्थेचं बोधचिन्ह माझ्या वाढदिवसा दिवशी त्याचा शुभारंभ झाला. कारण या गोष्टी फार दुर्मिळ असतात. योगायोग आपण काय काही गोष्टी ठरवून होत नाही आणि ठरवलेल्या गोष्टी होतीलच असं काय होत नाही. त्याच्यामुळं ही संस्था पण आता म्हणजे मी बोलताना नेहमी बोलतो की आम्ही कधी आयुष्यात स्वप्न पण नव्हतं बघितलं 300 कोटी, 1 कोटी रुपये बोलायचं तर भीती वाटत होती. आपण ही संस्था बघता बघता 300 350 कोटी काही रॉकेट सायन्स न वापरता आलेलं काम खांद्यावर टाकून, खांद्यावरचं डोक्यावर घेऊन पलीकडे टाकून चालत राहिल्यामुळं संस्था आज या स्टेजला पोहोचलेली आहे. का या गेल्या वर्षभरात, वर्ष 2 वर्षात थोडं पारिजातमध्ये जी हालचाल चालू आहे, जाधवसाहेब आल्यामुळं असो किंवा एक रिशफलिंग व्हायची वेळ आली असते. 12 वर्ष, 14 वर्ष, 28 वर्ष, 26 वर्ष, त्या काळात काही ना काहीतरी एक वेगळी घटना घडते आणि त्याचं पुनरुज्जीवन होतं. त्या पद्धतीने संस्थेचा आता जो हा वेगळा काळ चालू आहे, संक्रमणाचा काळ चालू आहे, या काळात आपण जोमाने प्रगती करूया. ज्या काही आर्थिक घडामोडी जागतिक स्तरावर चालू आहेत त्याचं काय परिणाम होतील याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण सगळ्यात जो मोठा आता आपल्याला त्रास आहे तो अमेरिकेचा आहे. त्याच्यामुळे काय परिणाम होतील, त्यांनी जर आज परत त्यांचं काहीतरी ट्रम्पचा आणखीन टॅक्स लावण्याचा जो काही मुद्दा चालू आहे त्याच्यामुळे संपूर्ण अर्थव्यवस्था आपली ढवळून निघण्याची खूप मोठी शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आलेल्या प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची ताकद आपल्या संस्थेत, आपलं लसीकरण व्यवस्थित झाल्यामुळे कुठलंही संकट आलं तरी आपण थोडंसं हलू पण परत जागेवर उभं राहू या परिस्थितीत आपण आहोत. तरी या पुढील काळात आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून विविध कार्यक्रम राबवतोच आहे. आता आपलं यानंतरच्या काही ठराविक रेकॉर्डवरच्या गोष्टी राहिलेल्या आहेत, ज्या वार्षिक सभा आणि पुढच्या वर्षाचं नियोजनाची धावपळ, या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांच्या सहकार्याने पार पाडू. तुम्ही आज सगळ्यांनी इथे येऊन मला ज्या माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्या सगळ्यांचा मी मनापासून स्वीकार करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा सफळ होऊन आपण माझी आणि संस्थेची प्रगती होईल अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी Sandeep Jadhav, Parijat cooperative credit society limited मुंबईचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहतो. आज 6 ऑगस्ट 2025 आमच्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय कृष्णाजी धुमाळ साहेब यांचा आज 60वा वाढदिवस आहे. या वाढदिवसाचे औचित्य साधून आज संस्थेने एक नवीन रंगसंगतीचे आकर्षक बोधचिन्ह तयार केलेलं आहे. त्या बोधचिन्हाचं अनावरण आज आमच्या संस्थेचे अध्यक्ष आणि कृष्णाजी धुमाळ साहेब यांच्या शुभहस्ते आणि अन्य संचालकांच्या उपस्थितीत संपन्न झाले. उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. त्याचप्रमाणे अध्यक्ष साहेबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 1 कोटी रुपयाचा संस्थेने व्यवसायाचा संकल्प केलेला होता. तो संकल्पही आज पूर्णत्वास गेलेला आहे असं मला या ठिकाणी आनंदाने आणि कौतुकाने आपणास सांगावेसे वाटते. सन 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष केंद्र शासनाने जाहीर केलेले आहे. या आंतरराष्ट्रीय वर्षामध्ये संस्थांनी विविध सामाजिक उपक्रम, लोकोपयोगी, समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करावं अशा सूचना केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनने पतसंस्थांना केलेल्या होत्या. त्यास अनुसरून 14 फेब्रुवारी 2025 हा आमच्या पारिजात संस्थेचा वर्धापन दिन आहे. यावर्षी 28वा वर्धापन दिन संपन्न झाला. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने संस्थेने महाआरोग्य शिबिराचं सुद्धा आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये नेत्रशिपीचा चिकित्सा, रक्त तपासणी आणि अन्य विविध आजारांच्या तपासणींचे कार्यक्रमही हाती घेतलेले होते. त्याचप्रमाणे मासाहेब रुग्णालय नेरूळ या ठिकाणी असणाऱ्या रुग्णांना संस्थेने फळं वाटपाचं कार्यक्रमही हाती घेतलेला होता. संस्थेने आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरामध्ये हजारोनी ग्राहकांनी, लोकांनी सहभाग घेतला आणि संस्थेने त्यांच्या तपासणीचा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. सामाजिक उपक्रमामध्ये संस्थेचा कायम अधिकाधिक ग्राहकाभिमुख उपक्रम राबवण्याचा प्रयत्न आहे. तो प्रयत्न कायम राहील. संस्थेचे सभासद, ठेवीदार, ग्राहक या सर्वांच्या सहकार्याने संस्थेने नुकताच 351 कोटी रुपयाचा संमिश्र व्यवसायही पूर्ण केलेला आहे. आपल्या संस्थेचे कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र राज्य आहे. 30,000 सभासद आहेत. एकंदरीत संस्थेची वाटचाल प्रगतीच्या दिशेने चालू आहे. सर्व सभासदांनी, ग्राहकांनी आमच्या पारिजातच्या विविध सेवांचा, कर्ज योजनांचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे गुंतवणूक करण्यासाठी रक्कम आहे त्यांनी संस्थेमध्ये मुदत ठेव किंवा अन्य विविध ठेवांमध्ये गुंतवणूक करून संस्थेस सहकार्य करावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचं माझ्या वाढदिवसानिमित्त जे माझं अभिष्टचिंतन केलं त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभार आहे आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्यात हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज पारिजात परिवारातर्फे माझा जो वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता त्यानिमित्त आमच्या संस्थेचं नवीन बोधचिन्हाचं अनावरणसुद्धा त्या वाढदिवसाचं औचित्य साधून अनावरण करण्याचा छोटेखानी कौटुंबिक कार्यक्रम आज घेण्यात आला. संस्थेचा जो लोगो होता आधीचा तो पण अतिशय अर्थपूर्ण असा लोगो होता. गेले 28 वर्ष आम्ही त्या लोगोवर काम केलं. त्याचं तो लोगो कालांतराने कालानुरूप बदलण्याचे, समाजा प्रवाहाबरोबर जाण्यासाठी बदलणे गरजेचं होतं. त्यामुळे नवीन जनरेशनच्या, नवीन सभासदांच्या, नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे सर्वानुमते एक लोगो नवीन लोगो आणावा असा एक विचारधारा तयार झाली आणि गेल्या 3-4 महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर संस्थेचे वरिष्ठ अधिकारी आणि संचालकांच्या सहमतीने हा नवीन लोगो आज तयार करण्यात आला आणि त्याचं अनावरण माझ्या वाढदिवसाच्या निमित्त करण्यात आलं. त्याबद्दल मी सर्व या नवीन लोगोबद्दल सर्व संचालकांचं, कर्मचारी वृंदाचं, दैनंदिन ठेव प्रतिनिधी, सभासद ठेवीदार आणि सर्व असंख्य हितचिंतक यांचं मी अभिनंदन करतो आणि नवीन लोगो संस्थेच्या वतीने सगळ्यांना समर्पित करतो.
सर, या पारिजात कोऑपरेटिव्ह सोसायटीला आत्तापर्यंत किती वर्ष झाले?
गेल्या 28 वर्ष अविरतपणे या संस्थेची सेवा चालू आहे. सर्व सभासदांना योग्य पद्धतीने सेवा पुरवण्याचं काम या संस्थेमार्फत चालू आहे. गेल्या 28 वर्षात सतत अवर्ग, स्वमालकीच्या 6 जागा, 10 शाखेच्या मार्फत या संस्थेचा कारभार चालू आहे. नुकतंच गेल्या श्रावणाच्या पहिल्या सोमवारी एकत्रित व्यवसाय संस्थेने 351 कोटीचा टप्पा पार पाडला आहे. त्यानिमित्त सर्व कर्मचाऱ्यांचं आणि सभासदांचं मी मनापासून अध्यक्ष या नात्याने आभार मानतो आणि अभिनंदन करतो. यशाची शिखरं अशीच यापुढे ही संस्था गाठेल अशी मला खात्री आहे. मला नवीन नाही आहे. वेगवेगळे काहीतरी निमित्त साधून सहकार लोकांपर्यंत कसा पोचेल या पद्धतीने सरकारचा तर मनोदय असतो, सहकार क्षेत्र चालवणाऱ्यांचा तोच मनोदय असतो आणि सहकार क्षेत्र जसं महाराष्ट्रात विकास झाला आहे सहकार क्षेत्रामार्फत लोकांचा, त्या पद्धतीचा त्याला न्याय मिळत नाही. आणि त्या दृष्टीने केंद्र सरकारने जे पाऊल उचललं आहे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं करण्याचं, अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्यामार्फत प्रत्येक संस्था महाराष्ट्रातली किंवा किंबहुना अख्ख्या भारतातल्या प्रत्येक संस्थेने अख्ख्या वर्षभर काही ना काहीतरी समाज उपयोगी, संस्थेच्या उपयोगी, कर्मचाऱ्यांच्या हिताच्या, सभासदांच्या हिताच्या योजना राबवून हे सहकार वर्ष गेले वर्षभर राबवत आहेत. त्यानिमित्त ज्या लोकांना सहकार माहिती त्या माहीत नाहीत अशा लोकांना या सहकार माहिती होईल आणि ते सुद्धा या सहकार क्षेत्राकडे आकृष्ट होतील, ही जी भावना आहे आणि सहकार लोकांपर्यंत जास्त पोचला जाईल असे यामागची धारणा आणि ते बऱ्यापैकी यशस्वी त्यात झालेले आहेत. विविध कायदे बदलले जात आहेत, नियम आणखीन अतिशय चांगले नियम केले जातात, ज्यामुळे ठेवीदारांचं त्यांच्या ठेवी सुरक्षित कशा राहिल्या जातील याकडे सगळ्यांचा कल आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष राबवलं जात आहे. पारिजातच्या दृष्टीने आणखीन एक मानाचा जो तुरा रोवला गेला तो याच वर्षी आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्तच अखंड महाराष्ट्राचं कार्यक्षेत्र पारिजात परिवाराला मिळालेलं आहे. त्यामुळे पारिजात परिवार आता अखंड महाराष्ट्रात फोफावेल आणि आपल्या कार्यप्रणालीच्या जीवावर संपूर्ण महाराष्ट्रात यांच्या सभासदांना सेवा देण्याचं आम्ही कटिबद्ध राहू असं या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. कोणतीही संस्था आपल्या संस्थेचं बोधचिन्ह तयार करतं, त्यामागे कुठला तरी संस्थेचे हेतू, उद्दिष्ट त्या बोधचिन्हामार्फत जनतेपर्यंत पोहोचवण्याचा एक हेतू असतो. या आधीचा लोगोचा जो आमचा लोगो होता तोही सर्वसमावेशक असा लोगो होता, पण आता कालानुरूप बदलल्यामुळे आपण नवीन बोधचिन्हाकडे गेलो आहे. त्या बोधचिन्हात जी रंगसंगती वापरली गेली आहे त्यामुळे त्यागाचं प्रतीक आहे, सर्व सुबत्ता आणि धवल क्रांती या सगळ्या म्हणजे हिरवा रंग, भगवा केसरी रंग आणि सफेद रंग याचा रंगसंगती वापरून सर्व समावेशक असं व्यापक लोगो बनवण्यात पारिजातचा परिवार यशस्वी झालेला आहे. आणि ते बोधचिन्हाप्रमाणेच आमचं कार्य अखंडित राहावं आणि लोकांना त्याच्या सेवा उपलब्ध करून देण्यासाठी त्याचा वापर करून घ्यावा. तरुणांना पण मी विनंती करेल की तुम्ही एखाद्या आमच्या नजदीकच्या शाखेत भेट देऊन शाखाधिकाऱ्यांना भेटून तुम्हाला आवश्यक असलेले ज्या काही सोयीसुविधा आवश्यक आहेत त्या जर आम्ही तुम्हाला देऊ शकलो किंवा आपण त्यात काय तुम्हाला मदत करू शकलो तर युवकांना माझं आव्हान आहे की पारिजात परिवारामध्ये सामील व्हा आणि जर तुमचे विचार, तुमचा हेतू आणि संस्थेचे जे कार्यक्षेत्र किंवा जी कार्यप्रणाली त्यात जर आपण समाविष्ट झालो तर नक्कीच आम्ही सर्व युवकांना या आमच्या संस्थेच्या मार्फत मदत करण्याचं आम्हाला आनंदच होईल. सर, वाढदिवस हा दरवर्षी येत असतो. गेल्या 28 वर्ष संस्थेचा वाढदिवस करतो आम्ही, आमच्या सर्व संचालकांचा करतो आणि परमेश्वरचरणी एकच प्रार्थना आहे की जो विश्वास आम्ही गेल्या 28 वर्ष सभासदांना दिला आहे तोच अविरतपणे माझ्या ह्या वाढदिवसाला, पुढच्या वाढदिवसाला आणि येणाऱ्या प्रत्येक वाढदिवसाला तोच विश्वास दिवसेंदिवस वृद्धिंगत व्हावा, त्यांच्या ठेवी आणि त्यांची जास्तीत जास्त सेवा करण्याची संधी माझ्या माध्यमातून आमच्या परिवाराला मिळावी असे मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सभासदांचं समाधान हेच आम्हाला आमच्या वाढदिवसाचं गिफ्ट आहे.